नमस्कार मंडळी, एकमेव अशी रेसिपी आहे की मसाल्याचा जास्त वापरच नाही, पूर्वतयारी करून ठेवायची गरजच नाही आणि परफेक्ट ढाबा स्टाईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करत ठेवली आणि त्यात दोन चमचे तेल घातलं. मी इथे तीन कांदे घेतले, ते बारीक चिरून घेतलेले आहेत आणि लालसर होईस्तोवर ते परतून देऊया. एक वाटी अख्खा मसूर घेतला आणि तो दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. कांदा लालसर होत आला की थोडासा सोडा घातलेला आहे आणि एकसारखा तो दोन ते तीन मिनिटं परतून दिला. कांद्याचा कलर जोपर्यंत बदलत नाही एकसारखा आपण हलवून घेणार आहोत. कांद्याचा कलर चेंज झाला की आपण आत्ता स्वच्छ धुतलेला अख्खा मसूर त्यामध्ये घालून घेणार आहोत आणि एक दोन ते तीन मिनिटं छान परतून देणार आहोत. लाल तिखट आणि चवीनुसार मीठ एकसारखं एक थोडंसं तेल सुटस्तवर हे परतून झाल्यानंतर पाणी ओतून हे पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण अख्खा मसूर शिजवून घेऊया. इथे अख्खा मसूर शिजला का पाहून घेऊया. इथे अख्खा मसूर छान शिजलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालूया. ढाबा स्टाईल अख्खा मसूर तयार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बरं का, जाता जाता इंस्टाग्रामलाही फॉलो करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला भेट द्या. Thank you.